वेटोळे घेऊन दंश करतो, मांजरासारखे डोळे, पुण्यात आढळला अत्यंत दुर्मिळ बेडडोम मांजऱ्या जातीचा साप. पुण्याच्या भोरमधील बनेश्वर परिसरात अत्यंत दुर्मिळ असा बेडडोम मांजऱ्या जातीचा साप आढळलाय. करण जाधव या शेतकऱ्याच्या दुचाकीच्या पुढील कॅपमध्ये हा साप आढळला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. हा साप सौम्य विषारी मानला जातो. हा साप वेटोळे करून बसतो, अचानक झेप घेऊन दंश करतो. या सापाचं रूप पाहून अनेकांच्या अंगावर काटा आलाय. दरम्यान सर्पमित्रांनी या सापाला पकडून त्याच्या मूळ अधिवासात त्याला आणून सोडलेला आहे. झाडांवर राहणारा सौम्य विषारी आणि रात्री सक्रिय असणारा हा साप सह्याद्रीच्या घनदाट जंगलात क्वचितच आढळतो. रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता पुणे जिल्ह्यात वन्यप्राणी आणि सर्परक्षक असोसिएशनचे कार्याध्यक्ष सदस्य विशाल शिंदे यांना शेतकरी करण जाधव याच्याकडून कॉल आला. बनेश्वर परिसरात घराजवळ दुचाकीच्या कॅपमध्ये एक साप आढळून आल्याने अशी माहिती मिळताच त्यांनी तातडीने सर्पमित्र विलास धोंगडे, संतोष पाटील आणि श्रीकांत खेडकर यांना घटनास्थळी पाठवले. सगळ्यांनी घटनास्थळी पोहोचून काळजीपूर्वक पाहणी केली असता एक अति दुर्मिळ प्रजातीचा साप बेडडूम मांजऱ्या साप आढळून आला.
नमस्कार, मी विलास धोंगडे, पुणे जिल्हा वन्य प्राणी संरक्षक असोसिएशनमध्ये कार्यरत आहे. मला मला आमचे कार्याध्यक्ष विशाल शिंदे यांचा फोन आला की बनेश्वरमध्ये एका गाडीमध्ये साप आहे. त्यानंतर मी आमचे सहकारी स सर्पमित्र संतोष पाटील आणि सर्पमित्र श्रीकांत खेडेकर यांना घेऊन घटनास्थळी गेलो. तर आम्ही पाहणी केली असताना हा साप अति दुर्मिळ, म्हणजे आपल्या भोर तालुक्यामध्ये हा पहिल्यांदा आम्हाला साप आढळलेला आहे आणि तो बेडाम मांजऱ्या साप म्हणून जातीने ओळखला जातो. हा साप हा आम्हाला आढळून आला आणि हा साप आम्ही सुरक्षितरित्या रेस्क्यू करून तो बनेश्वरच्या आपल्या वन उद्यानात परत सुखरूप आपला रिलीज केला.
Bureau report, S B N Marathi, Pune.